ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 102व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 52वा. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गंतासि निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. अर्थ असा आहे की ज्यावेळी तुझी बुद्धी मोहरूपी चिखलातून उत्तम रीतीने बाहेर पडेल त्यावेळी तू ऐकलेल्या आणि ऐकण्यात येणाऱ्या भोगापासून वैराग्याला प्राप्त होशील. निर्वेदम म्हणून सांगतात. भाषांतर असं आहे, जेव्हा तुझी बुद्धी मोहाच्या चिखलातून व्यवस्थित बाहेर पडेल तेव्हा तू ऐकलेल्या आणि ऐकण्यात येणाऱ्या सर्व गोष्टी न जाणण्याच्या अवस्थेत जाशील. पहा, ऐकण्यात येणाऱ्या ऐकलेल्या सर्व गोष्टी न जाणण्याच्या म्हणजे निर्वेद अवस्थेमध्ये तू जाशील म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात. स्वामीजी काय व्याख्या करतात ते आपण पाहूया. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति, शरीराविषयी अहमता ममता करणे तसेच शरीरसंबंधी माता पिता भाऊ भावजय स्त्री पुत्र वस्तू पदार्थ इत्यादीत ममता करणे हा मोह आहे. कारण या शरीरादीत अहमता ममता नाहीच, केवळ आपण मानलेली आहे. पहा, अनुकूल पदार्थ वस्तू व्यक्ती घटना इत्यादी प्राप्त झाल्यावर प्रसन्न होणे म्हणजे राग अनुराग, आणि प्रतिकूल पदार्थ वस्तू व्यक्ती इत्यादी प्राप्त झाल्यास उद्विग्न होणे, संसारात परिवारात विषमता पक्षपात मात्सर्य इत्यादी विकार होणे हे सर्वचे सर्व कलिल अर्थात दलदल अर्थात चिखल आहेत. इथं ते काय म्हटलेलं आहे, यदा ते मोह कलिलम, मोहाचा जो चिखल आहे, कलिल म्हणजे चिखल, त्या मोहाच्या कलिलातून त्या चिखलातून व्यतितरिष्यती, तरिष्यती म्हणजे तरत पोहत तू पार पडशील, व्यतीत होशील, त्यातून चांगल्या रीतीने पार पडशील म्हणून सांगतात व्यतितरिष्यती. तर अशा प्रकारे मोहाच्या या चिखलातून बाहेर पडशील म्हणून सांगतात. या मोहरूपी चिखलात जेव्हा बुद्धी फसते तेव्हा मनुष्य किंग कर्तव्य मूढ किंवा किम कर्तव्य विमूढ होतो, मग त्याला काही सुचत नाही. तोच सुरुवातीचा विषय आहे, सत की असत.
काय निवडू, निवडीचाच विषय इथे बुद्धीचा महत्त्व. आणि बुद्धी सातत्याने सत असत विवेक बुद्धी म्हणजे सत निवडू की असत निवडू याच्यामध्येच ती फसलेली असते. आणि तसा जर विवेक असेल तर ती नेहमी सतच निवडते. आणि सत निवडण्याचे लाभ आपण बघितले. सत निवडायचं म्हणजे नेमकं काय करायचं ते पाहिलं, सत म्हणजे काय ते पाहिलं, असत म्हणजे काय आहे ते पाहिलं, शरीर म्हणजे काय आहे ते पाहिलं, शरीरी म्हणजे काय आहे ते पाहिलं, देह म्हणजे काय आहे ते पाहिलं, देही म्हणजे काय आहे ते पाहिलं. देह ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला सहज आहे, तीन देहांचंच तिथे आपल्याला वर्णन सांगितलेलं आहे. जो स्थूल देह हा दिसतो तो सूक्ष्म देह आणि कारण किंवा वासना देह जो प्रत्यक्षमध्ये पुढच्या देहामध्ये प्रवेश किंवा प्रवास करतो, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात त्या जीवात्म्याबरोबर जातो, तो वासना देह किंवा कारण देह असतो. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये अभाव आहे म्हणून सांगितलं, म्हणजे या परिवर्तनशील आहेत, सातत्याने त्या शाश्वत नाहीत. आणि या सगळ्यांचा प्रेरक जो आहे तो आत्मा, देही शरीरी, तो मात्र शाश्वत आहे म्हणून सांगितलं आणि तो सत आहे म्हणून सांगितलं, त्यालाच फक्त स्वीकारा म्हणून सांगितलं. जे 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 परिवर्तनशील आहे ते ते नाकारायला सांगितलेलं आहे. ते नाकारायचा अर्थ ते टाकून द्या नव्हे, त्यांचा तुमच्या आयुष्यामध्ये असलेला जो जे प्राधान्य आहे आत्म्यापेक्षा जास्त, ते टाका म्हणून सांगितलेलं आहे. प्राधान्य हे नेहमी आत्मतत्वाला असलं पाहिजे, आत्मवान झालं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी अनेक उपाय सांगितले. त्रिगुणातीत भव अर्जुन म्हणून सांगितलं, अर्जुना तिन्ही गुणांच्या पलीकडे जा म्हणून सांगितलं. सत्व रज तम तिन्हीमध्ये अडकू नको म्हणून सांगितलं. अशा पद्धतीने मग मनुष्य किम कर्तव्य मूढ राहणार नाही. मूढ म्हणजे मोह म्हणजे मूर्खताच आहे, मूढताच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तो मोह कलिल याचा अर्थ मूर्खतेच्या, न निवडू शकण्याच्या, हे करू की ते करू. अर्जुनाला प्रश्न पडलाय की मी आता युद्ध करू की नको करू, करू तर मी माझ्या ह्या सगळ्यांना मारू कसं काय, दोन्ही बाजूला माझे स्वजनच आहेत, त्यांच्या मृत्यूला मी कसा कारणीभूत होतो. हे कुठे म्हणतोय तो त्या युद्धभूमीत येऊन म्हणतोय, त्याच्या आधी त्यांनी तसं कधी म्हटलेलं नाही. पहा, अशा पद्धतीनं आपल्या प्रत्येकाच्या मनामध्येही, प्रत्येक मनुष्यामध्ये हा अर्जुन आहे जो किंग कर्तव्य मूढ आहे, ज्याला कळत नाही की काय करू, मग त्याला काही सुचत नाही. हा स्व जो आहे तो चेतन असून सुद्धा शरीरादी जड पदार्थात अहमता आणि ममता करून त्यांच्याशी आपला संबंध मानतो. आता स्व खरं सांगायचं तर काहीच करत नाही.
लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. पाण्यामध्ये निळा रंग मिसळलात, निळ मिसळलीत तर पाणी निळं होतं. म्हणजे पाण्याने निळ्या रंगाशी संबंध मांडला असं आपण बोलताना म्हणू, पण प्रत्यक्षात काय घडलंय, कोणीतरी निळा रंग टाकलाय, पाण्याचा त्यात काहीच दोष नाही किंवा गुण पण नाही त्याच्यामध्ये काही, तो लागलाय त्याला, लक्षात घ्या. असा आत्मा निर्गुण निराकार आहे पाण्यासारखा, त्याला बाहेरून काहीतरी येऊन चिकटतं स्वतःहून, तेव्हा आत्म्याने ते मांडलं असं म्हटलं जातं. पण प्रत्यक्षामध्ये आत्मा काहीच करत नाही, तो अकर्ता आहे, लक्षात घ्या. जे करतं ती प्रकृती करते, गुण करतात. गुण गुणानाम वर्तनते पुढे सांगितलेलं आहे गीतेमध्ये. गुणच गुणांमध्ये वर्तन करत असतात, कर्म ज्याला म्हणतात. मग ते सहेतुक असू दे, फळाच्या इच्छेने असू दे, किंवा सकाम असू दे किंवा सकाम नसू दे, अनासक्त असू दे, कोणत्याही प्रकारचं कर्म जे होतं आवश्यकतेनुसार होत असू दे, जमतंय म्हणून होत असू दे किंवा आवडतंय म्हणून होत असू दे, ते कर्म ते गुणांच्याच माध्यमातून होत असतं, लक्षात घ्या. म्हणून इथे म्हटलेलं जे आहे त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे की आत्मसंबंध मानतोचा अर्थ असा आहे की काहीतरी जाऊन त्या आत्म्याला चिकटलेलं आहे पहा. परंतु वास्तविक तो ज्या ज्या वस्तूंशी संबंध जोडतो त्या वस्तू याच्यासोबत सदा राहू शकत नाहीत आणि हा देखील त्यांच्यासोबत सदा राहू शकत नाही. आत्मतत्वाला त्या वस्तू जाऊन चिकटतात. पुन्हा हे समजून घेतलं पाहिजे. आणि परंतु मोहामुळे त्याचे याकडे लक्षच जात नाही. उलट हा अनेक प्रकारचे नवनवीन संबंध जोडून संसारात अधिक अधिक फसला जातो. हाच जन्ममृत्यूचा फेरा आहे. लोकांना वाटतं एक शरीर त्यागून दुसऱ्या शरीरात जाणं म्हणजे मरणं आणि जन्माला येणं आहे. नाही, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण आपल्या ज्या ज्या भूमिका स्वतःच बदलत असतो ते स्वतःला जन्माला घालणं आणि मारणं आहे. अनेक भूमिका आपण दिवसभर जगत असतो, त्या सगळ्या मानीव आहेत, लक्षात घ्या. आपण निर्गुण, निराकार, अविनाशी, अप्रमेय आत्मा आहोत. हीच आपली खरी ओळख आहे. मी अमुकचा मुलगा आहे, मी तमुक घराण्यातला आहे, मी एवढा उच्च विद्याविभूषित आहे, मी एवढ्या एवढ्या संपत्तीचा मालक आहे. या सगळ्या गोष्टी ह्या परिवर्तनशील आहेत. तुमच्या शरीराबरोबर या नष्ट होणार आहेत. नवीन शरीर आलं तर त्या नवीन शरीराला नवीन उपाधी निर्माण होणार आहेत, लक्षात घ्या. पण या शरीरात असो किंवा त्या शरीरात असो, आत्मा मात्र तोच असणार आहे, तो नाही बदलत. त्याचा प्रवास आपल्याला आपल्या डोळ्यासमोर दिसतो पहा. आपण सातत्याने ते पाहिलेलं आहे की आईवडिलांच्या शरीरातून एक नवीन शरीर निर्माण होतं, एका शरीरातून दुसरा प्रवेश आपल्या डोळ्यासमोर त्याचा प्रवास होताना दिसतो. एक शरीर टाकून ते दुसरं शरीर धारण करतात समोरच आपल्या. हे सातत्याने घडताना दिसत असून सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही की एक आईवडिलांचं शरीर सोडून आपण आता हे नवीन धारण केलेलं आहे. आपली मुलं याच मार्गाने जातील.
प्राण्यांची त्याच मार्गाने जातात. सातत्याने शरीर बदलत असतो आपण आणि तेच संस्कार घेऊन आल्यामुळं पहा तेच जीवन आपण जगत असतो जे मागे आपल्या पूर्वजांनी जगलेलं आहे. परंतु जेव्हा आत्मतत्वाची प्राप्ती होते आणि तो नित्य नवीन जो आत्मा आहे, जुनं काहीच नसतं त्याच्यामध्ये, जेव्हा तो भेटतो, स्वरूपाचं ज्ञान होतं, तेव्हा लखलखीत नवीन आयुष्याला सुरुवात होते. नव्याने याच देहामध्ये याच डोळ्यांनी आपल्याला ते पाहता येतं, अनुभवता येतं, याच आत्म्याच्या माध्यमातून. पहा, परंतु मोहामुळे त्याचे याकडे लक्षच जात नाही. उलट हा अनेक प्रकारचे नवनवीन संबंध जोडून संसारात अधिकाधिक फसला जातो. जसे एखादा वाटसरू आपल्या गंतव्यस्थानावर पोहोचण्यापूर्वी रस्त्यात मुक्काम करून खेळण्यात आणि मौज मजेत आपला वेळ खर्च करतो, तसेच मनुष्य येथील नाशवान पदार्थांचा संग्रह करण्यात आणि त्यापासून सुख घेण्यात, तसेच व्यक्ती, परिवार इत्यादीत ममता करून त्यांच्यापासून सुख घेत बसतो. हेच त्याच्या बुद्धीचे मोहरूपी चिखलात फसणे आहे. एखादी व्यक्ती एखादी काहीतरी गोष्ट, उदाहरणार्थ आपण समजू की मोठं शिखर सर करायला निघालेली आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर कळसुबाईचं शिखर आहे आणि वाटेत त्याला एखादा डोंगर लागला आणि त्यांनी ठरवलं की हे मी पादकरण करणार. पुढे वाटेत दुसरा डोंगर लागला तर ही सगळी जी काही गोष्टी ज्या वाटेमध्ये त्याला लागतील तर त्या प्रत्येक गोष्टी तो आत्मसात करत जाईल. परंतु हे सगळं करता करता त्याचं मूळ विषयाकडे दुर्लक्ष होईल आणि ते शिखर तो कधीच चढू शकणार नाही, लक्षात घ्या. कारण त्यांनी त्याची सगळी जी ऊर्जा आहे, त्याचा जो वेळ आहे, त्याच्याजवळ जी साधनसामुग्री आहे ती चुकीच्या ध्येयांवरती आधीच खर्च केलेली आहे. म्हणून मुख्य ध्येयावरती खर्च करायला त्याच्याकडे आता काही शिल्लक नाही. पहा, हा मोहरूपी चिखलामध्ये फसणं आहे. मोह वाटतो, हे पण करूया ते पण करूया. एखादा चाललाय जेवायला कुठेतरी, वाटेमध्ये काहीतरी त्याला कोणीतरी हातात काहीतरी देतं, ते तोही खातो. स्वतः आणि दुकानात जाऊन विकत घेऊन काहीतरी खातो. आणखीन कुठेतरी काहीतरी कोणीतरी हातात काहीतरी देतं, तेही खातो. तो मोह नाही त्याला त्याचा आवरत, तो मोहात सगळीकडे पडतो आणि जिथे प्रत्यक्षामध्ये त्याच्यासाठी पंचपक्वान्नाशी ताटं वाट बघतायत तिथे गेल्यावर त्याच्या पोटात भूक शिल्लक नसते, नाही जेवू शकत तो. म्हणजे परमात्मा सिद्धी गमावली हे लक्षात घेतलं पाहिजे. मूळ विषय गमावला, मोहरूपी चिखलामध्ये ही बुद्धी अडकते आणि अशा पद्धतीने आपली हानी होते. पहा, माणसं ध्येयावरती आपल्या त्यांचा कधीच आपला जो फोकस म्हणतो तो नसतो.
एकाग्रता याला फार आवश्यक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला शरीराशी अहमता ममता करून तसेच परिवारात ममता करून येथे थोडेच बसून राहावयाचे आहे. यांच्यात फसून आपल्या वास्तविक उन्नती कल्याण यापासून थोडेच वंचित राहावयाचे आहे. आम्हाला तर यांच्यात न फसता आपले कल्याण करणे आहे असा दृढ निश्चय होणे आहे. हेच बुद्धीचे मोहरूपी चिखलातून बाहेर पडणे आहे. कारण असा दृढ विचार झाल्यास बुद्धी संसाराच्या संबंधांना चिकटणार नाही आणि त्यात अडकून राहणार नाही. संसाराच्या संबंधांनी निर्माण झालेली कर्तव्य टाळता येत नाहीत. अर्थात ती टाळता येत नाहीत म्हणून पार पाडायची नसतात, प्रेमाने पार पाडायचे असतात. त्यामध्ये असावा प्रेमाचा ओलावा. कर्तव्य प्रेमाच्या ओलाव्याने पार पाडावं, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना वाटतं की कर्तव्य कठोर हा शब्द मुळीच मूर्खपणाचा आहे. कर्तव्य कठोर असू नये, कर्तव्य प्रेमळ असावं. माणसाने आपलं कर्तव्य प्रेमाने पार पाडावं. कारण बऱ्याचदा असं होतं की अहंकार होतो, हे मी तुमच्यासाठी करतोय आणि मग माझ्यासाठी तुम्ही हे केलं पाहिजे, ह्या अपेक्षा वाढत जातात आणि पुन्हा मनुष्य ह्या संसाराच्या, आणि ही चिकटणं आहे हे लक्षात घ्या. कोणतीही अपेक्षा न करता तुम्ही ज्यावेळेला तुमच्या लोकांसाठी काही करत असता, स्वतःसाठी काही करत असता, कारण तुम्ही स्वच्या अर्थाने तुमचं शरीर परकच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तर स्वतःसाठी तुम्ही काहीतरी करत असता तर या वेळेला संपूर्णपणे त्याच्यामध्ये ती ममतेची भावना असू नये. हे माझं आहे, मम ता आपण सातत्याने बोलले, ममता म्हणजे माया ममता नव्हे, ममता म्हणजे मम म्हणण्याचा मीपणा हा जो आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू नये असा इथे सरळ अर्थ आहे. मोहरूपी चिखलातून बाहेर निघण्याचे दोन उपाय आहेत, एक विवेक आणि दुसरा उपाय आहे सेवा. विवेक ज्याचे वर्णन दुसऱ्या अध्यायामध्ये 11व्या श्लोकापासून 30व्या श्लोकापर्यंत आलेले आहे. अत्यंत तीक्ष्ण असेल तर तो असत विषयापासून अरुची करून देतो. विवेक तीक्ष्ण असेल तर दुसऱ्यांची सेवा करण्याविषयी मनात आले, दुसऱ्यांच्या सुखाविषयी अंतःकरणात चटका लागला तर मग आपल्या सुख आरामाचा त्याग करण्याची शक्ती निर्माण होते. दुसऱ्यांना सुख पोहोचवण्याचा भाव जितका तीव्र असेल तितकाच आपल्या सुखाच्या इच्छेचा त्याग होईल. जसे शिष्याची गुरुसाठी, पुत्राची आईवडिलांविषयी, नोकराची मालकाविषयी सुख मिळवून देण्याची इच्छा झाली तर त्याची आपल्या सुख आरामाची इच्छा सहजच सुगमतेने नाहीशी होते. तसेच कर्मयोगाचा केवळ संसाराची सेवा करण्याचा भाव होतो तेव्हा त्याची आपल्या स्वतःच्या सुखभोगाची इच्छा आपोआप नाहीशी होते.
मुळात हे उपाय आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. इच्छा निर्माण झाल्यानंतर नाहीशी होते. इच्छा निर्माण न होणं आणि आपलं प्रेम आणि आपलं कर्तव्य, आपला स्वधर्म पार पाडत राहणं हा त्याच्याहीपेक्षा जास्त उत्तम उपाय आहे. आणि असं सांगितलं की त्याच्यावरती थोडं जरी चालला तरी त्याच्यावरून कधीही तो योगी घसरत नाही. पहा, मागे येणं नाही तिथे. विवेक विचाराद्वारा आपल्या भोगेच्छेला नाहीसे करण्यात थोडे कठीण जाते, कारण की जर विवेक विचार अत्यंत दृढ नसतील तर तो विवेक जोपर्यंत भोग समोर येत नाहीत तोपर्यंतच काम करतो. जर भोग समोर उभे राहिले तर त्यावेळी बहुतांशी साधक त्यांना पाहून विचलित होतात. परंतु ज्यांच्यात सेवाभाव आहे त्यांच्यासमोर उत्तमातील उत्तम भोग प्राप्त झाले तरी तो त्या भोगांना दुसऱ्यांच्या सेवेमध्ये लावून देतो. म्हणून त्याची आपल्या सुख आरामाची इच्छा सुगमतेने नाहीशी होते. म्हणून भगवंतांनी सांख्ययोगापेक्षा कर्मयोगाला श्रेष्ठ, अध्याय 5वा श्लोक 2, सुगम अध्याय 5वा श्लोक 3 आणि शीघ्र सिद्धी देणारा असं म्हटलेलं आहे, अध्याय 5वा श्लोक 6. या पद्धतीने कर्मयोगाचं श्रेष्ठत्व सांख्ययोगापेक्षा जास्त सांगतात, सिद्धी प्राप्त करून देणारा म्हणून. परंतु दुसऱ्या बाजूला याच परमात्म्यानी सिद्धींचा निषेधसुद्धा केलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. सिद्धी एकच, परमात्मा सिद्धी. बाकीच्या ज्या सिद्धी आहेत त्या मार्गातले अडथळे आहेत पहा, ते सोडले पाहिजेत. तदा गंतासी निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. मनुष्याने जितक्या प्रकारचे भोग ऐकलेले आहेत, भोगलेले आहेत, चांगल्या तऱ्हेने अनुभवलेले आहेत, ते सर्व भोग येथे श्रुतस्य पदाच्या अंतर्गत आहेत. कुठे मी म्हणतो ना, अनेक ठिकाणी स्वर्गाचं वर्णन आलेलं आहे, वेगळ्या वेगळ्या धर्मांमध्ये आलेलं आहे स्वर्गाचं वर्णन. आणि त्याच्या मेनू कार्डबद्दल पण आपण बोललो, हे मिळणार, ते मिळणार, ते मिळणार, विशेषतः पुरुषांना मिळणार, स्वर्गप्राप्ती होणार, तिथे सगळ्या गोष्टी होणार वगैरे, सगळ्या ह्या बाबी ज्या आहेत या ऐकीव गोष्टींच्याबद्दल. आणि दुसरं काय आहे, स्वर्गलोक, ब्रह्मलोक इत्यादींचे जितके भोग ऐकले जाऊ शकतात ते सर्व भोग येथे श्रोतव्यस्य पदाच्या अंतर्गत आहेत. पहा, जे भोगलेले आहेत आणि जे भोगलेत म्हणून ऐकलेले आहेत, अमुक जणांनी भोगले, तमुक जणांनी भोगले, अशा पद्धतीने ऐकलेले आहेत. अशा पद्धतीने इथे हा भोगांचा जो विचार आहे तो आलेला आहे. म्हणजे स्वर्गलोकात भोगले भोग भोगले, ब्रह्मलोकातले भोग भोगले, पण ते भोग भोगायचे आहेत म्हणजे पुण्य भोगायचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. ते कधीतरी संपतं, पुन्हा मनुष्य त्याच ठिकाणी येतो.
आणि पुन्हा शून्यावर आल्यानंतर पहिल्यापासून. परंतु इथे जी समता सांगितलेली आहे भगवंतांनी, व्यावसायात्मिका बुद्धी सांगितलेली आहे, स्वधर्माचं पालन सांगितलेलं आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत तिथून परत येणं नाही, जाणं नाही, कुठेच नाही, स्वर्ग नाही आणि नरकसुद्धा नाही. लक्षात घेतलं पाहिजे. पाप पुण्याच्या पलीकडे पोचतो मनुष्य, साक्षात परमात्मा होऊन जातो. म्हणून इथे निर्वेद म्हटले की असं जाणण्यासारखं काही शिल्लक राहत नाही त्याच्याकडे. येथे या ठिकाणी श्रुतस्य आणि श्रोतव्यस्य पद, स्पर्श, शब्द, रूप, रस आणि गंध या पाच विषयांचे उपलक्षण आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे इथे ऐकलं असं जे म्हटलंय, म्हणजे इथे काय म्हणतात ते श्रुतस्य, पण इथे सगळ्याच भोगांबद्दल बोललेलं आहे. ऐकणं हा एक भोग झाला, चांगलं संगीत ऐकलं, चांगला स्पर्श एखादा आवडणारा, हवा हवासा वाटणारा घेतला, चांगली चव जिभेवरती, चांगले पदार्थ खाल्ले, हा एक भाग झाला. चांगल्या गोष्टी पाहिल्या म्हणजे आवडणाऱ्या गोष्टी पाहिल्या, अशा पाचही गोष्टींबद्दल इथे श्रुतस्य आणि श्रोतव्यस्य हे दोन्ही पदं आलेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता श्रोतव्यस्य पदाच्या अंतर्गत आहे, तेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलातून बाहेर पडेल, तेव्हा बुद्धीत तीव्र विवेक जागृत होईल की संसार क्षणाक्षणाला बदलत आहे आणि मी तोच राहतो, म्हणून ह्या संसारापासून मला शांती कशी मिळू शकेल, माझा अभाव कसा नाहीसा होईल. तेव्हा श्रुत आणि श्रोतव्य जेवढे विषय आहेत त्या सर्वांविषयी आपोआप वैराग्य निर्माण होईल. आता वैराग्याचा इथं अर्थ राग आणि द्वेष दोन्ही आहे. आकर्षणही राहणार नाही आणि तिटकारासुद्धा राहणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. येथे भगवंतांनी श्रुतऐवजी भुक्त आणि श्रोतव्य ऐवजी भोक्तव्य म्हणावयास पाहिजे होते, परंतु असे न करण्याचे तात्पर्य संसारातील त्या परोक्ष अपरोक्ष विषयांचे आकर्षण होते ते ऐकल्यानेच होते. जास्त पाहिल्याने परोक्ष आणि अपरोक्ष. परोक्ष म्हणजे काय, गंमत आहे, हे खूप गमतीशीर शब्द आहेत हे दोन्ही. मी त्याच्याबद्दल वेगळ्या ठिकाणी ब्लॉगमध्ये लिहिलेलं आहे, एखादा व्हिडिओ पण करेन तुमच्या सगळ्यांसाठी. पण डोळ्यांनी जे दिसतं ते परोक्ष आहे. अपरोक्ष हा शब्द मराठीमध्ये अशा अर्थाने वापरला जातो, त्याचा बरोबर आध्यात्मिक अर्थ किंवा संस्कृतमधला अर्थ उलटा आहे. अपरोक्ष म्हणजे तुमच्या पाठीमागे, तुम्ही उपस्थित नसताना. पण अपरोक्षचा अर्थ प्रत्यक्ष, हे लक्षात घेतलं पाहिजे. परोक्ष म्हणजे डोळ्यांच्या देखत नव्हे आणि अपरोक्ष म्हणजे डोळ्यांच्या देखत. बऱ्याचदा जे शब्द वेगळ्या भाषेत, आता जसं राग हा शब्द आहे, एरवी मराठीमध्ये हा शब्द क्रोध या अर्थाने वापरला जातो, पण संस्कृतमध्ये आध्यात्मिक भाषेमध्ये राग म्हणजे आकर्षण, अनुराग.
त्यामुळं इथली परिभाषा समजून घेणं फार गरजेचं आहे. म्हणून इथे अशा पद्धतीने ज्या परोक्ष आणि अपरोक्ष विषयांचे आकर्षण होते, डोळ्यां देखत असलेल्या, डोळ्यांच्या मागे असलेल्या, उलट प्रत्यक्षामध्ये डोळ्यांच्या मागे असलेल्या आणि डोळ्यांच्या देखत असलेल्या प्रत्यक्ष अनुभूती म्हणजे अपरोक्ष आहे. आकर्षण होते ते ऐकल्यानेच होते, म्हणून यात ऐकणेच मुख्य आहे. संसारापासून विषयापासून निवृत्त होण्यासाठी जेथे ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्गाचे वर्णन केले गेले आहे तेथे देखील श्रवणालाच प्राधान्य दिले आहे, ऐकण्याला. एखाद्या व्यक्तीला विद्वान असेल तर त्याला बहुश्रुत म्हणतात. खूप दृक असं किंवा खूप पाहिलेलं आहे ह्यांनी असं म्हणत नाहीत, खूप ऐकलेलं आहे, बहुश्रुत आहे हा असं म्हणतात. तर तेथे देखील श्रवणालाच प्राधान्य दिले गेले आहे. तात्पर्य संसारात अथवा परमात्म्यात ओढ लागण्यास श्रवण हेच मुख्य आहे. श्रवण भक्ती नावाचं नवरस भक्तीतली एक भक्तीची पद्धतसुद्धा आहे. पहा, येथे यदा आणि तदा म्हणण्याचे तात्पर्य या श्रुत आणि श्रोतव्य विषयापासून एवढ्या वर्षात, एवढ्या महिन्यात, एवढ्या दिवसात वैराग्य होईल असा काही नियम नाही. उलट ज्या क्षणाला बुद्धी मोहरूपी चिखलातून बाहेर पडेल त्याच क्षणी श्रुत आणि श्रोतव्य पहा, म्हणजे मनुष्याने जे भोग, जितक्या प्रकारचे भोग ऐकलेले आहेत आणि भोगलेले आहेत, चांगल्या तऱ्हेने अनुभवलेले आहेत, ते सर्व भोग येथे श्रुतस्य म्हटलेले आहेत. आणि जे लोकांच्याकडून जे म्हणजे या ह्याच्यात भोग ऐकलेले जे आहेत ते स्वर्गलोक, ब्रह्मलोक इत्यादींचे जितके भोग ऐकले जाऊ शकतात ती कल्पनाशक्ती आहे, म्हणून इथे श्रोतव्यस्य म्हटलेलं आहे त्याला, हे लक्षात घ्या. प्रत्यक्षात कोणी स्वतः मरून स्वर्गातून परत येऊन खाली सांगितलेलं नाही की तिथे असं असं गमती केल्यावर का मी, असं कोणी येऊन सांगितलेलं नाही या मृत्यूलोकात, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून श्रुत आणि श्रोतव्य या विषयापासून म्हणजे भोगापासून वैराग्य निर्माण होईल, त्याला वेळ लागण्याचे काही कारण नाही. जसं त्याला लक्षात येईल, विवेक बुद्धीला लक्षात येईल की हे सत्य आहे आणि ते जे काही आपण आत्तापर्यंत पाहत होतो तो भास आहे सगळा, असत आहे ते सगळं, ते न टिकणार आहे. आत्ता आहे, थोड्या वेळी नाही. एखादे चॉकलेट खाल्लं, संपलं, तो क्षण संपून गेला. आत्मा तुमच्यासोबत आहे. कुणीतरी तुमच्याशी भांडण केलं, संपलं, तो क्षण संपून गेला त्या भांडणाचा, तो त्रासाचा, दुःखाचा क्षण संपून गेला. आत्मा तुमच्यासोबतच आहे. या सगळ्या प्रसंगांमध्ये, परिस्थितीमध्ये समान राहता आलं पाहिजे. हा गीतेचा उपदेश आहे. इथे हाच कर्मयोग आहे. समत्वम योग उच्यते, योग तोच आहे ज्याला समत्व म्हटलेलं आहे. आणि असं योग मग कर्मसु कौशल्य म्हणून सांगितलेलं आहे. आणि ते कौशल्य अशा पद्धतीने इथे उपयोगाला येतं. मोहाच्या कलिलामध्ये पहा, एखाद्या गुहेमध्ये लक्षावधी वर्ष अंधार आहे आणि तिथे एखाद्यानी जाऊन एक दिवा लावला.
विवेकाचा दिवा. त्या मोहातून तो बाहेर पडला. लक्षात घ्या, त्या चिखलातून बाहेर पडला. लाखो वर्ष अंधार होता म्हणून तिथे उजेड होण्यासाठी, प्रकाश होण्यासाठी, ज्ञान निर्माण होण्यासाठी, विवेक निर्माण होण्यासाठी लाखो वर्ष नाही लागणार. क्षणार्धात दिवा पेटवल्या पेटवल्या, काडी ओढल्या ओढल्या, पहा अंधार नष्ट होणार आहे. तेच इथे भगवंत सांगतात. क्षणार्धात मोह समजल्या समजल्या की मी मोहात पडतोय. स्वामी विवेकानंदांनी एका ठिकाणी खूप सुंदर सांगितले, मोहाचा प्रत्येक क्षण ओळखून टाळला पाहिजे. तेच इथे वेगळ्या भाषेत सांगतात, गंमत आहे. मोहाचा क्षण आपल्याला पुन्हा मोहामुळेच ओळखता येत नाही, ओळखला तर टाळला जातो. म्हणून मूळ क्रिया हे ओळखण्याची, टाळण्याची नव्हे. मोहाचा क्षण ओळखता आला पाहिजे, आपोआप टाळला जातो. ते इथे सांगतात, लक्षात घ्या. आणि मग तो आपसूक त्याच्यात वैराग्य निर्माण होतं. तो त्या मोहात नको म्हणतो, हे मला नको आहे, उपलब्ध आहे पण नको आहे. हे समजून घेण्यासारखं आहे यातलं. बरेच वैरागी असे आहेत की ते काही न मिळवताच किंवा मिळण्याची शक्यता त्यांच्याकडे कर्तृत्व सुद्धाच नसतं की हे मी मिळवू शकेन, आणि ते म्हणतात की मी हे त्यागलंय. अरे तू मिळवलंच नाहीस तर तू त्यागलंच काय? हा विषय समजून घेतला पाहिजे इथे. इथे वैराग्याचा अर्थ वैराग म्हणजे आहे परंतु नको आहे. मग कोल्ह्याला द्राक्ष आंबट असतात, त्याला वैताग म्हणतात, वैराग नाही म्हणत, की ते मिळू शकत नाही म्हणून नको आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे पहा. तर हाच विषय पुढे भगवंत पुढच्या दुसऱ्या श्लोकामध्ये पूर्ण करतील, जो आत्ता सुरू केलेला आहे. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.